हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि आजची सुरुवात स्वामी समर्थांच्या फोटोपासून केली आहे. तर आत्ता स्वयंपाक वगैरे झालाय, म्हणजे आत्ता ब्लॉगला सुरुवात केली खरे तर.
हे बघा, मी नेकलेस बनवला, नेकलेस बनवलेला
आणि आरोही काय करते बघा, ही नेकलेस काय काय हे बघा, हे काय ह्या कसल्या रिंग आहेत काय माहीत नाही, ह्याच्याने ती नेकलेस बनवते, काय काय करते आणि तिचं चालू आहे.
आणि मी आज स्वतः बांधले
आणि तनिषने स्वतःच अर्ध्या केसाचा झुट्टा वगैरे बांधलेला आहे. आणि आता आम्हाला ना जेवायचं आहे, हा हिचे केस वाढवायचा असं मी निर्णय घेतलाय, बघूया.
आणि माझे केस मोठे करणार आहे आम्ही.
तर हा निर्णय घेतलाय.
घेतलं मी.
तर आज स्वयंपाक वगैरे झाला, तर आज जेवणामध्ये काय काय बनवलं हे मी तुम्हाला दाखवते. त्याच्या अगोदर माझ्या किचनचा पसारा दाखवते, कारण खूप पसारा पसारा झालाय किचन. जेवण बनवलं त्याचा राडा आहे हा. तर हे पीठ वगैरे असंच आहे. आता हे धुते, अगोदर सगळ्यात पहिलं जेवण करते, म्हणजे खाऊन घेते. मुलांना पण भुका लागल्या असतील. भांडे एवढे आहेत, अजून भांडे पडणार आहेत, कारण जेवण बनवलं तर काढून ठेवायचं. तर तुम्हाला दाखवते मी आज काय काय जेवणात बनवलं आहे, ठीक आहे. इकडे हे बघा, इकडे बनवलं आहे वरण, हे तुम्हाला दिसतंय. तर कोथिंबीर वगैरे आमच्या नवरोबाला लागते, त्याच्यामुळे कोथिंबीर तर असतेच डाळीमध्ये. इकडे वरण बनवलं आहे, इकडे भात बनवलेला आहे, इकडे तर इकडे बनवले आहेत चपात्या आणि इकडे बनवले आहे बटाट्याची भाजी. तर एवढंच बटाट्याची भाजी, इकडे वरण. तर वरण तर मी जास्त खात नाही, पण बटाट्याची भाजी मला अशी खूप आवडते, त्याच्यामुळे बनवलेली आहे. तर आता जेवते, तन्मयला पण भूक लागले म्हणून तन्मय बसलाय जेवायला. तर जेवण वगैरे करते, कारण भांडे तसंच घासायचे, किचन स्वच्छ करायचे, तुम्ही तर बघितलंच किचन वगैरे स्वच्छ करायचं. आणि काल किराणा आणला होता, तो क किराणा भरला, सगळं भरलं डब्यामध्ये वगैरे, पण थोडं थोडं राहिलंय, तर त्या पोत्यामध्ये तसंच आहे, तर ते पण भरायचं आहे. अगोदर म्हटलं की स्वयंपाकात, कारण कसं झालं माहिती आहे, आज स्वयंपाकाला उशीर झाला आणि आज कशी आरोहीला पण सुट्टी आहे, त्याच्यामुळे मग आरामात आरामात सगळं चालू होतं. म्हटलं की ठीक आहे, आता एखादा दिवस असतो की आरामामध्ये. आणि आता थोडंसं बाहेर वगैरे जायचं आहे, पण कुठे जायचं हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, कारण जायचं बाहेर काम आहे थोडंसं, त्याच्यामुळे. आणि दादरला पण जायचं आहे, थोडीशी शॉपिंग वगैरे करायची, पण तिकडे पण आता कधी जायला भेटतं माहीत नाही, कारण शॉपिंगला जायचं तर आहे. यांना मी आज सकाळीच बोलली की शॉपिंग करायची जराशी म्हणून, तर ते बोलले की बघूया. मी किती पंचवीस तारखेला बोललेली, आज किती तारीख आहे, किती तारीख आहे आज, आज मलाच माहीत नाही किती तारीख आहे.
Twenty three twenty three twenty three
हां ट्वेंटी थ्री. तर मी त्यांना बोललेली पंचवीस तारखेला जाऊया, तर ते बोलले की पंचवीस तारखेला होळी म्हणजे धुलिवंदन आहे, त्याच्यामुळे ते कॅन्सल झालं. मग पंचवीसचं सव्वीस तारखेला जायचं आहे, तर सव्वीस तारखेला बघूया आता काय काय घ्यायचं. घ्यायचं तर बरंच काही आहे, पण काय काय घेतं तर तिथं गेल्याच्या नंतरच माहीत पडेल, कारण गावी पण जायचं मला. गावी का जायचं आहे, कशासाठी जायचं आहे हे तुम्हाला नंतरच माहिती पडेल, पुढे पुढे माहिती पडेल तुम्हाला, ठीक आहे.
आणि तर मी तर
तर हां, तर तनिष्काची ट्वेंटी नाईनला पिकनिक पिकनिक जाणार आहे, ती पिकनिकला जाणार आहे आणि मी कधी जाणार आहे हे तुम्हाला नंतर हळूहळू माहिती पडेलच म्हणा. घेते खाऊन पिऊन आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटते, कारण कामं तर खूप आहेत, कामं तर संपतच नाही आहेत, त्याच्यामुळे कामाचा तर काही विषयच येत नाही. पण अगोदर जेवण करते, अगोदर पोटपूजा करते आणि नंतर कामपूजा करून घेते. तर मी झोपले होते आणि आत्ता उठले, म्हणजे दुपारी जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे घासले. तर भांडे घासलं तर पसारा बघा तसंच ठेवलं, तो काय लावलेलं नाहीत काय नाही. आणि इकडे किचनचं वगैरे सगळं केलं आणि झोपले. तर मुलांचं इकडे काहीतरी चालू आहे, मी झोपले होते तरी इकडे दरवाजा बंद करून काहीतरी चालू आहे त्यांचं, ते बघूया. आणि तेल लावलंय ना, ते तेल दोन दिवस झालं लावलेलं आहे, तर दोन दिवस झालं तेल लावलं, म्हणजे आजचा तिसरा दिवस आहे तेल लावलेलं त्याला. तर आता म्हटलं की आता नाही बाबा, ते तेल सगळं तोंडावरच उतराय उतरायला लागलं, त्याच्यामुळे मी म्हटलं की आता केस धुवून घेते, त्याच्याशिवाय काय बरं वाटणार नाही. आता म्हटलं धुतेच, न उद्या धुणार उद्या धुणार होते, पण म्हटलं नाही आता केस धुते. तर थोड्या वेळाने आता चहा वगैरे बनवायचं हे जातील. मी आज झोपले, खूप झोपले मी आज. तर हे बघा पोरं काय करतात ते बघूया सगळ्यात पहिले. वगैरे बंद केलंय,
अब मैं इससे हमला करूंगा.
काय लावलंय
ह्यांना दोघांनी लावले.
हे बघा, हे ओढणी काय इकडे बांधली आहे, इकडे खेळणं काय चालू आहे, टपात कपडे वाळत घालायचे तसेच आहेत. तन्मय काचाला वगैरे लागलं तर किती अवघड आहे कपाटाच्या, हा पंख्याला वगैरे लागलं तर ते बघ, हो
काचच नाही तर काच त्याचं घर तोडायचंय. अरे ही पेन्सिल बसायची.
नुसता आवाज आवाज आवाज. हा ए हिरो काय चालू आहे इकडे बघ, इकडे बघ की एकदा
अरे काढलंच नाही.
काय करायला. आरू स्टँडचं काढलंस का तू?
नाही हा हा हा.
स्टँडचं काढलं त्याने तुला लक्ष द्यायला येत नाही. हा एक तर दरवाजा बंद करून खेळत बसला, इतके वेळ झालं, आवाज नुसता गोंधळ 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 ऐकायला येले.
मम्मा हे पेन्सिल बसायली. हरा दिमाग.
हे इकडं ते ओढणी पडायचं. तनू तनू ते कपडे टाकायचेत मला, ते बघा दुपारपासून ठेवलेत मी, टाकायचेत मला वाळायला, तसंच ठेवलेत.
मी थोडी काय करायला.
मी म्हटलं तर संध्याकाळी टाकते, कारण बाहेरचे कपडे थोडेसे ओले होते त्याच्यामुळे ते राहिले टाकायचे. आणि इकडं आता हे पण उठले, मी झोपलेली तर एवढा गोंधळ चालू आहे तिकडं, बापरे विचारू नका पोरांचा. आणि हे भांडे लावायचे, हे भांडे आता लावून वगैरे घेते, बघूया. ते लोणचं तूप बाहेरच राहिलं ठेवायचं. तर आता इथे बाहेर गाण्याचा आवाज खूप येत होता, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते. तर थोडंसं. आणि हे बघा आरोही इकडे पावडर वगैरे लावते, कारण मॅडमला ट्युशनला जायचं, त्याच्यामुळे तन्मय आणि आरोही दोघंजण तयार होतात. मी तर तुम्हाला अगोदरच बोलली की तनिष्का फ्री झालेली आहे ट्युशन आणि ह्याच्यामधून मग तिची एक तारखेपासून पुन्हा शाळा चालू होणार आहे, त्याच्यामुळे एवढं काही जास्त दिवस फ्री होणार नाही आहे ती, मेमध्ये सुट्ट्या लागणार आहेत तिला. तर आरोही खुश आहे आज पहिल्यांदाच, म्हणजे म्हणजे ह्या दोन तीन दिवसामध्ये ना तिला समजलंय की बाबा दीदीच्या एक्झाम संपली आहे आणि तिला सुट्टी लागली, तर आता मला एकटीला जायचं, त्याच्यामुळे ती जाते. आणि तन्मयचं बघा काय काय चालू आहे इकडे नाटक.
डान्स करतोय, कुठे काय करतोय, कुठे किस देतोय काय. हे बघा यांचे डान्स पण चालू झालेत. <laughs> तनिष्का कशी बघते इकडे. आणि हे तिकडे तयार होतात. आणि हे बघा भांडे लावायचे बाकी आहेत. इकडे चहा ठेवलेला आहे. तर चहा आमच्या दोघांसाठीच ठेवला आहे मी. मुलं तर चहा पित नाहीत संध्याकाळच्या वेळी, तर ते त्यांच्यातलाच थोडासा चहा देतात. आणि ते पण कधीतरी, रोज रोज नाही. आणि हे बघा आता तर चहा पावडर आणि कमीच टाकले यावेळी, कारण त्यांना जास्त चहा पावडर टाकलेला चहा आवडत नाही त्याच्यामुळे. आणि मुलांचं इकडं चालूच आहे आपलं काय नाही काय काय नाही काय. तर इथे चहा उकळतोय. तर मी वरती येण्याची वाट बघते, म्हणजे कसं लगेचच गॅस कमी करायला, नाहीतर होतं असं की चहा वरती येता येताना ते कधी खाली जातो ते कळतच नाही. म्हणून मी तिथेच थांबले आणि एकदम चहा कमी करते वरती गेलं की. तर हे बघा आता कमी केला लगेचच पटकन असा. तर चहा ना खरंच माझ्याकडून इतका वेळा चहा जातो ना, म्हणजे नाही नाही म्हटलं तर आपण कधी कधी असं होतं की तिथेच गॅसजवळ जरी उभं राहिलं ना, तरी जरा जरी लक्ष इकडे इकडे गेलं ना, तरी तो चहा किंवा दूध असो दोन्हीपैकी काही ना काही जातच रोजच्या रोज. पण ह्या आठ दहा आठ दहा दिवसामध्ये ना खरंच सांगते मी, माझ्याकडून चहा गेलेला नाही अशामध्ये, चहा पण नाही आणि दूध पण नाही. पण आता ह्याच्या पुढे काही सांगू शकत नाही. तन्मय एकदम गॅसजवळच उभा आहे त्याला, कारण घाई झाली आहे ट्युशनला जायची आज. कारण तो बोलतोय की मम्मी मी लवकर गेलो ना तर लवकर ट्युशनवरून येईल, त्याच्यासाठी त्यांची घाई चालू आहे. तर चला आता चहा वगैरे गाळून घेते. आणि आमचे साहेब जे आहेत ते चहाची वाट बघतात, कारण त्यांना बाहेर जायचं आहे. आणि आरोही हे बघा आरोही इकडे येऊन उभारली आहे, हाय बाय त्याचं चालूच आहे, मम्मी चल मम्मी चल. परवाच्या दिवशी तर बघायलाच नको, परवाच्या दिवशी तर एवढी घाई करत होती ना आरोही, अक्षरशः ना मला मला केस पण विंचरू देत नव्हती, एवढी घाई करत होती आरोही, मम्मी चल चल चल. तर चहाची पावडर वगैरे ते मिक्स केले ना तर अजून चहा थोडासा चांगला लागतो, त्याच्यामुळे मग मी चमच्याने हलवते वगैरे चहाला आणि त्याच्यानंतर चहा वगैरे गाळून घेते, कारण चहा खूप छान लागतो तसा. आणि जास्त वेळ उकळलेला चहा तर अजून छान लागतो. आणि त्यातले त्यात त्याच्यात पाणी नाही टाकायचं बिलकुल, अजून छान लागतो. मी तसं पाणी टाकत नाही म्हणा, कधीतरी असं म्हणजे बाहेर वगैरे गेला तर पाण्याचा चहा पिण्यात येतो, नाहीतर असं तर घरी दुधाचा चहा असतो. त्याने भांडे धुतलेले आहेत सग दुपारी, तर ते लावायचे आहेत, तर ते आता थोड्या वेळानेच लावते, आता नाही लावत, कारण अगोदर सगळ्यात पहिलं चहा घेते. आणि सगळ्यात ना हे भांड्यामध्ये चहा गाळणी शोधायची म्हणा ना तर खूप अवघड जातं, कारण एवढ्या सगळ्या भांड्यामध्ये चहा गाळणी आणि एकच चहा गाळणी आहे. तर आता दोन आणायच्यात मला, कारण ही पण खराब झालेली आहे. तर जेव्हा मार्केटमध्ये जाईल तेव्हा मी दोन चहा गाळण्या घेऊन येईल. तर आता फुलपात्र वगैरे काढलेत चहा प्यायला, तर चहा गाळून घेते. आणि मग हे बघा ही आरोही तनिष्का बघितलं, तनिष्काचं काय झालं माहिती आहे, तनिष्का ना झुट्टा बांधलाय तिने, ते ती एकदम अशी बघते इकडून इकडून काय <laughs> चांगला दिसतोय का नाही ते.
तर आता चहा झालेला आहे. बराच वेळ चहा उकळला, बराच वेळ म्हणजे तुम्ही बघितलात की इतक्या वेळ झाला चहा उकळतोय उकळतोय उकळतोय, पण आता तो झालेला आहे. आणि इतक्या वेळ उकळलेला चहा, त्यात नशीब त्यांना माहीत नाही मी जास्त वेळ झाला चहा ठेवलेला नाही, तर त्यांचं ना लगेच आवाज येतो, चहा जास्त वेळ उकळू नको. त्यांना तो काळा काळा चहा झालेला ना, जास्त वेळ उकळलेला चहा त्यांना नाही आवडत, असं आहे. तर हे इकडेच बाहेर जाण्याची तयारी करतात, परफ्यूम वगैरे मारून मस्तपैकी बाहेर जाण्याची तयारी करतात. मी त्यांना बोलते अहो इकडे बघा इकडे बघा. तर हे दोन इकडे बसलेत. काय चालू आहे यांचं बोलणं काय माहीत नव्हतं मला. काहीतरी बोलत होते. आणि साफसफाई ना ते मला बोलले मला साफसफाई करून घे म्हणून, म्हणून मी तुम्हाला दाखवलं की साफसफाई वगैरे करायची आहे. पण हा यांना चहा देते साहेबांना आमच्या, यांचे आमचे साहेब जे आहेत ते आता चाललेले आहेत, त्याच्यामुळे ते आता कसं आत्ता गेले ना की मग ते जेवायच्या टायमिंगपर्यंत येतात म्हणा. तर या चहा घ्यायला तुम्ही पण. आम्ही <laughs> त्यांनी आरोही काहीतरी बोलते त्यांना, आणि मला ना आरोही काय बोलली की मला हसायला येतं, कारण तिला ना लगेच काहीतरी अशी विचित्र काहीतरी बोलते की मन हसायला येतं. आणि चहा माझा तो पोळा एवढा गरम गरम चहा पिते मी, त्या चहा पोळा मला. तर आता आरोहीला सोडून आली, तन्मयला सोडून आली, आणि येताना ना मी आणलेत वडापाव. तर आता मग चार आणलेत, पण दोन तन्मयचे, आरोहीचे आहेत आणि दोन आपले.
चार.
नाही त्यांना पण ठेवायचं बाबा,
थंड होऊन खायचे आपण गरम गरम.
खातात काय नाही असं. ठेव त्या दोघांचे तसंच कॅरीबॅगमध्ये ठेव, पेपरमध्ये फोल्ड करून. हे बघा वडापाव आणले, चार वडापाव आणलेत. तर तन्मयचा एक, माझा सॉरी अरे तनिष्काचा एक आणि माझा एक, तन्मयचा एक आणि आरोहीचा एक. तर आता ते येतीलच थोड्या वेळामध्ये. आता वाजलेत आठ, तर ते नऊ वाजता येतातच म्हणा. होय कसे हसते त्यांना मिरची काढ ना त्यातली.
मला वाट
वडापाव कशात घेतलाय खायला बघा प्लेट. त्या दिवशी पाणी आणलं आलंच नव्हतं, त्याच्यामुळे या प्लेट आणलं होतं मी जेवायला, तर ते आहेत अजून. तर आता ते असंच ठेवण्यापेक्षा म्हटलं यूज करून टाकायचं, त्याच्यामुळे तिला म्हटलं की हीच प्लेट घे म्हणून.
बस.
टी व्ही आज बंद आहे, तर आता टी व्ही लावते. आणि याच्यामध्ये ना मिरच्या आणल्यात, मिरच्या काढ गं त्या.
दोन आपल्या दोघांना,
<laughs> दोन मिरच्या आणल्यात, तर तिला म्हटलं काढ आता, कारण पण आहे. आणि स्वयंपाकाचं बोलाल तर भात करायचं आहे आणि भातच करायचं आहे फक्त, बाकी काही करायचं नाही आहे. कारण दुपारी जे स्वयंपाक केला होता ना तर चपात्या वगैरे आहेत, कारण सग जास्त कोणी जेवलंच नाही, सगळं स्वयंपाक तसाच आहे थोडा थोडा. त्याच्यामुळे म्हटलं की आता फक्त भात वगैरे बनवते, बाकी काही बनवायचं नाही आहे. आणि हे बघा ह्या दोन मिरच्या आणलेल्या, तर ठीक आहे.
आपल्या दोघांना.
हां तर चला आता मी तुम्हाला थोड्या वेळाने भेटते, कारण आरोहीला आणायचं आहे जाऊन. आणि मला बोलली ना तुम्हाला मला केस धुवायचे आहेत म्हणून, तर मी आंघोळ तर काही नाही, पण फक्त केस तरी धुणारच आहे, कारण खूप चिक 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 झालं, जसं तीन चार दिवस झालं तेल लावून, तर ते सगळं तोंडावरती तेल उतरतं आहे, मग ते पिंपल्स वगैरे येण्याची कशी भीती वाटते, त्याच्यामुळे ते केस अगोदर धुणार आहे मी आता आरोहीला घेऊन आल्याच्या नंतर.
आता सिक्स आठ
तर चला अगोदर वडापाव खाऊन घेते. आणि आमच्या खाली जे मावशी वडापाव बनवतात ना, तर ना तर खरंच तो वडापाव खाल्ला ना तर एवढा टेस्टी असतो ना तो वडापाव, खरंच खूप टेस्टी असतो. खरंच खोटं नाही सांगत, खरंच त्या खूप छान बनवतात वडापाव.
इथं काय झालंय?
आणि दुसरीकडे आपण खाल्ला ना तर मला एवढी टेस्ट त्याची लागत नाही, पण हा वडापाव खरंच भारी लागतो इथला. तर चला आता खाते आणि मग तुमच्याशी गप्पा मारते.
ते
तर आता जेवण वगैरे आमचं झालं आणि हे आले तर यांनी येताना मीच
दोन.
थांब मस्त.
सांगितलं होतं की आईस्क्रीम घेऊन या म्हणून, तर त्याच्यामुळे ते आईस्क्रीम घेऊन आलेले आहेत. आणि हे बघा प्रत्येकाला वेगळं वेगळं आईस्क्रीम आणले, तर मीच सांगितलं होतं वेगळं वेगळं आणायला.
मम्मीची.
हे काय मी हे सांगितलं होतं कुल्फी असली का, तर ही मला आणली कुल्फी.
हे बघा. पहिल्या मला
हे आर तनिष्काचा कोण, हा तन्मयचा कोण, आणि तुम्हाला हा त्यांना पण कुल्फीच आणले.
पप्पा मला ते द्या.
तर या आईस्क्रीम खायला रात्रीच्या साडेबारा वाजता आम्ही आईस्क्रीम खातोय, कारण हे आले आता जेवण वगैरे केलं, मग आता म्हटलं की त्याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं तोपर्यंत.
अरे केळ. पप्पा ते द्या.
रात्रीच्या साडेबारा वाजता आईस्क्रीम खातोय.
केळी.
आईस्क्रीम खा.
काढून देऊ का तन्मय?
येतो
तू हे खा की मला ते कोण <laughs> कोण चांगला वाटायला.
मला दे. बघितलं, बघ मला. म्हणून तू कोण मागायची होती ना, मी कोण मागणार पाहिजे? स्ट्रॉबेरी आहे.
<laughs> सगळ्यांना आणायचं ना कोण.
हा?
जाऊ दे आता खातो आता हे कुल्फीच खाते.
तुझी कुल्फी खा ना.
आरोहीला पण कुल्फीच आहे, मला पण कुल्फी, यांना पण कुल्फी.
ना, आता आरोहीला कुल्फी नाही, मँगो. मला पाहिजे.
मँगोची आहे आरोही, नको खा, आम्ही उद्या खाऊ. आम्ही काढून देऊ का सगळं अंगावर सांडशील तन्मय. चल आईस्क्रीम खा. या मग आईस्क्रीम खायला.
कशी आहे?
तन्मयचं कोनवालं,
दाखव
हम्म.
आरोहीचं मँगो, यांचं रबडी कुल्फी, अरे
दाखव.
दे दे ना एक घास.
तनिष्काचं कोण आणि माझी ही कुल्फी.
आता तुम्ही जात हे पूर्णच खाय.
पिस्ता आहे माझी, छान आहे पण.
हम्म.
वाव दे मला. अरे कशी कशी आहे तुझी?
मँगोची Red best mango.
हम्म.
दाखव अरे.
<laughs> ह्यांची रबडी, अरे मँगो, हा कोण हे पिस्ता, पिस्ता.
सगळ्यात चांगली तुझी कुल्फी.
हा
<laughs>
काय सगळ्यात
ह्यांनी म्हणतात सगळ्यात चांगली तुझीच आहे, म्हणजे माझी. पिस्ता आहे ना, मस्त आहे. या मग आईस्क्रीम खायला.
बघ माझी माझी बघ दाखव दाखव.
हम्म.
मग अशी आईस्क्रीम वगैरे खाऊन झालं आणि आईस्क्रीम सगळ्यांना वेगळे वेगळे आणलेले. तर रात्रीच्या बारा वाजता मी आईस्क्रीम खाल्लं, बारा साडेबाराला. आणि आता झोपायचं आहे, भांडे वगैरे सगळे झाले किचनचं क्लीन वगैरे.
थांब, हे तुम्ही पण खावा.
आणि तन्मय अरे आता नको खाऊ, झोप सकाळी उठल्यावर खा, नको आता ठेव, नकोस.
काय नाही
किती वाजले नाही जा, खरंच उशीर झाला. आम्ही दोघंच जागेत आम्ही पिक्चर बघत बसलो होतो, त्याच्यामुळे आमच्या दोघांना उशीर झाला. बाकी सगळे झोपले, त्यांनी झोपले, तनिष्का झोपले, आरोही झोपली, मी आणि तन्मय आम्ही दोघेच जागेत वेड्यासारखे. स सकाळी खाऊ मग उठलं.
केस कट करायचे तन्मयचे. आता उद्या काय माहीत होळीच्या दिवशी करतात की नाही, मला नाही माहिती. उद्या तर होळी आहे, आज करायला पाहिजे होतं पण आज शनिवार असल्यामुळे आज नाही केले. तर चला आता सगळे झोपलेत, आता आम्ही पण झोपतो, तुम्ही पण झोपलं असाल. सगळ्यांना गुड नाईट आणि चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Shri Swami Samarth. Good night.
Bye.
Bye.